यांच्या नेतृत्वामध्ये देशभरामध्ये नरेंद्र पर्व सुरू आहे. महाराष्ट्रामध्ये मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या नेतृत्वामध्ये देवेंद्र पर्व सुरू आहे आणि भारतीय जनता पार्टीमध्ये आमचे कार्याध्यक्ष आदरणीय रवी भाऊंच्या नेतृत्वामध्ये रवींद्र पर्वाची सुरुवात झालेली आहे. आणि या निमित्तानं गेल्या काही दिवसापासून जे स्वतःला कामगार क्षेत्रामध्ये आपली संघटना म्हणून पुढे करत होते, ती कामगार संघटना आता भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वामध्ये मोठी होते आणि कधी काळी कामगारांचे कैवारी आम्हीच आहोत अशा सांगणाऱ्या उबाठा गटाकडे आता कार्यकर्ते देखील शिल्लक राहणार नाही. अनेक कार्यकर्ते कामगार सेनेचे आज भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करतायत. सुरुवातीला डॉक्टर प्रशांत काकडेजी यांना विनंती करतो की त्यांनी आखिल भारतीय कामगार सेनेचा राजीनामा देऊन आता भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करतायत. रवी भाऊंना विनंती. भारत माता की, भारत माता की. प्रशांतजी काकडे हे डॉक्टर आहेत, आखिल भारतीय कामगार सेनेचे माजी सरचिटणीस आहेत, माथाडी कामगाराचे कार्याध्यक्ष आहेत. आदरणीय प्रशांतजी यांचं भारतीय जनता पार्टीमध्ये स्वागत. यानंतर शेखर पवारजी यांचं देखील भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश होईल. मी शेखर पवारजी यांना विनंती करतो की त्यांनी प्रवेशासाठी पुढे यावं. गिरीश मुसुरकर मसूरकर हे सिंधुदुर्ग काँग्रेसचे कार्यकर्ते आहेत. विजय हरिहर, बाबूलाल पुजारी,
वर्षा माळी.
वर्षा माळी, वर्षाताईंना विनंती आहे की त्यांनी प्रवेशासाठी यावं. गिरीश मसूरकर यांचाही या ठिकाणी प्रवेश होत आहे. विजय हरिहर, बाबूलाल पुजारी या सर्व कार्यकर्त्यांचं भारतीय जनता पार्टीमध्ये मनापासून स्वागत. कामगार संघटनामध्ये आमचीच मक्तेदारी आहे असं म्हणणाऱ्यांसाठी हा प्रवेश खूप महत्वाचा आहे, कारण कामगार संघटना आता भारतीय जनता पार्टीच्या झेंड्याखाली आणि आदरणीय रविभाऊ चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली येत्या काही दिवसामध्ये मार्गक्रमण करेल आणि त्याची ही सुरुवात आहे. यानंतर मी डॉक्टर प्रशांतजी काकडे यांना विनंती करतो की त्यांनी या प्रवेशाबद्दल आपलं मनोगत व्यक्त करावं. आदरणीय प्रशांत.
मनोगत असं स्पेशल काय नाहीये, पण जवळजवळ पस्तीस वर्ष एका पक्षात काम केल्यानंतर मी आज भारतीय जनता पार्टी या राष्ट्रीय पक्षात प्रवेश करतोय आणि त्याचं कारण एकच आहे की माननीय पंतप्रधान मोदीजी, माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी आणि भारतीय जनता पार्टीचे महाराष्ट्राचे कार्याध्यक्ष चव्हाण साहेब यांच्या नेतृत्वावर पूर्ण विश्वास ठेवून कुठलीही अपेक्षा न बाळगता मला एक समाजासाठी कार्य करायचं आहे, फक्त या भावनेतनं मी आलेलो आहे.
खरं तर आज प्रशांतजींनी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला आहे. गेली वर्षानुवर्ष प्रशांतजींचे आणि आमचे अतिशय स्नेहाचे असे संबंध होते. राजकारणामध्ये काम करत असताना आणि विशेष करून महायुतीमध्ये काम करत असताना अनेक वेळेला त्यांच्याशी आलेला संबंध, त्यांच्याशी जी मैत्री होती त्या मैत्रीमुळे वर्षानुवर्ष कामगार क्षेत्रामध्ये असणाऱ्या अडचणी असतील याच्याशी एक कडवटपणे झगडणारा असा हा आमचा मित्र आहे. मध्यंतरीच्या काळामध्ये जेव्हा कधीतरी असं भारतीय जनता पार्टीचा कार्याध्यक्ष म्हणून जबाबदारी माझ्याकडे जेव्हा आली आणि कामगार क्षेत्रामध्ये असणाऱ्या अडचणी या संदर्भात अनेकांशी जेव्हा चर्चा केली तेव्हा खऱ्या अर्थाने देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांनी उचललेलं पंतप्रधान झाल्या झाल्या मला आठवतं की ते पंतप्रधान झाल्या झाल्या कामगार क्षेत्रामध्ये अनेक कायदे, मग ते कायदे आणि त्या कायद्यांचा चुकीच्या पद्धतीने काढला गेलेला असा अर्थ आणि म्हणून त्या सर्व कायद्यांना एकदा या सगळ्यांचा विचार करायला हवा या दृष्टिकोनातून जर खऱ्या अर्थाने सुरुवात जर कोणी केली असेल तर ते देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी आणि आदरणीय देवेंद्रजींच्या नेतृत्वातल्या महाराष्ट्रातल्या सरकारने. आणि म्हणून त्या कायद्यांमध्ये सुसूत्रता आली पाहिजे आणि खऱ्या अर्थाने कामगारांना न्याय मिळाला पाहिजे या दृष्टिकोनातून गेल्या दहा ते अकरा वर्षामध्ये एक चांगल्या पद्धतीचं काम हे केंद्र शासनाच्या माध्यमातून आणि त्याला जोड म्हणून राज्य शासनही त्याच दिशेने जाताना तुम्हाला आम्हाला सर्वांना दिसत आहे. मला आठवतं की काही वर्षा अगोदर प्रशांतजींचा प्रवेश का झाला तर त्याचं कारण एकमेव आहे की काही वर्षा अगोदर या एअरपोर्ट युनियन्स आणि या संदर्भामध्ये जेव्हा चर्चा सुरू होती किंवा त्या संदर्भात जेव्हा चर्चा चालायच्या त्यावेळेला अन्यायकारक पद्धतीने काही मंडळी काम करतायत असा आवाज उचलणारे प्रशांतजी हे मी त्यावेळेला पाहिले होते.
आणि आज जो निर्णय पहलगामच्या हल्ल्याच्या नंतर जो निर्णय झाला की या क्षेत्रामध्ये एअरपोर्ट असेल किंवा या क्षेत्रामध्ये परदेशी काही कंपन्या ज्या आहेत त्या कंपन्यांचं ज्या पद्धतीने अतिक्रमण करण्याचं काम किंवा त्यांना त्यामध्ये एंट्री करण्याचं काम केलं जात आहे, विशेष करून तुर्की कंपन्यांचं जे केलं जात आहे त्याला प्रशांतजी हे तेव्हापासून विरोध करताना मला आठवत होते. परंतु हे क्षेत्र काही त्यावेळच्या काळामध्ये आपलं नसल्यामुळे त्यांनी त्याही वेळेला बऱ्याच जणांशी त्या संदर्भात चर्चा केली असो, परंतु आज या संदर्भात केंद्रातील सरकारने निर्णय घेतला आणि या तुर्की कंपन्या ज्या कधीच आपल्या देशाच्या हिताच्या नाहीत असं सांगणारे प्रशांतजी तेव्हाही हेच सांगत होते आणि त्यांनी तेव्हापासून जे पत्रव्यवहार ते सातत्याने करत होते, परंतु त्या सगळ्या गोष्टीकडे हेतू पुरस्सर काही मंडळी दुर्लक्ष करत होते आणि हे सगळंच्या सगळं न पटणारे असे प्रशांतजी जेव्हा पुन्हा या सगळ्या गोष्टीला पहलगाम आणि या सगळ्या गोष्टीला सुरुवात झाली तेव्हा पुन्हा एकदा त्यांनी माझ्याशी चर्चा केली. चर्चा करून पत्रव्यवहार करावा अशी ज्याची सुरुवातच होणार होती की हे चुकीच्या पद्धतीने सेलेमा सेल्बी ना सेल्बी म्हणून जी कंपनी आहे ही कंपनी हिला रद्द करायला हवं असा पत्रव्यवहार करणारच होतो की केंद्राने निर्णय घेतला आणि त्या त्याच्या अगोदरच केंद्राने त्या कंपनीला हद्दपार केलं. परंतु हे केल्यामुळे देशहिताचं केल्यामुळे प्रशांतजींमध्ये प्रशांतजी म्हणाले की हे जे होत आहे हे अतिशय योग्य होत आहे, त्यामुळे आता कामगार क्षेत्रामध्ये एक चांगल्या विचाराने मला काम करायचं आहे, त्यामुळे मला भारतीय जनता पार्टीबरोबर काम करायला आवडेल आणि आमच्यासारखे सगळे की जे ज्यांना त्यांचं मार्गदर्शन नक्कीच घ्यायला आवडेल आणि म्हणून आज प्रशांतजी आणि त्यांच्याबरोबर असणारी टीम ही आज आमच्याबरोबर आली, त्याबद्दल मी स्वतः कार्याध्यक्ष म्हणून मी त्यांचं मनपूर्वक भारतीय जनता पार्टीमध्ये आज स्वागत करतो. आणि जे त्यांच्या मनामध्ये आहे कामगार क्षेत्राबद्दल जे जे आहे की जे त्यांच्या मनामधील असणारे अनेक प्रश्न असू शकतात, जे कामगार हिताचे आहेत की जे गेले अनेक वर्ष थोडेसे का होईना बाजूला झाले असतील, या सगळ्यांना न्याय देण्याचं केंद्र आणि राज्याच्या माध्यमातून आम्ही सर्वजण मिळून नक्कीच प्रयत्न करू असं आश्वासित त्यांना करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Vpl YouTube चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.